प्रणाम. जेव्हापासून या प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाल्या, ते संजयनीच सुरू केल्या. संजयनीच पुढाकार घेतला होता, संजय राऊत त्यांनीच पुढाकार घेतला होता. आणि शिवसेनेशी झाली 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 युती पण झाली शिवसेनेची, त्यांचं तर ठरलंच सगळं. आता फक्त राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला विचारायचं आहे, फक्त विचारायचं आहे, विचारायचं पण नाही. संजयची ती भाषा इतकी आक्रमक होती की फक्त आम्ही युती केली एवढं त्यांना सांगायचं आहे, कानावर घालायचं आहे. पण मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, पुन्हा पुन्हा सांगत होतो, संजयलाही सांगत होतो, जाहीरपणे पण माझे व्हिडिओ तुम्ही काढून बघितले तर सगळ्या व्हिडिओत मी म्हटलेलं आहे की प्रकाश आंबेडकर तुम्हाला दगाच देणार, ते तुम्हाला दगा देण्यासाठीच तुमच्याशी बोलणं करतायत, तुम्हाला गाफील ठेवण्यासाठीच बोलणं करतायत, तुम्हाला बेसावध करण्यासाठी बोलणं ठेवतायत. आणि तुमचा एक नैतिक पराभव, म्हणजे जसं इंडियाचं झालं की इंडिया होतीये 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 म्हणता म्हणता नितीश कुमार गेले, एक सायकोलॉजिकल धक्का बसला महाआघाडीला, आपल्या तुमच्या इंडियाला. त्यानंतर ममता बाहेर पडली. असं हे जे होत गेलं त्याचे धक्के बसले ना. एक इंडिया आघाडी ढासळतीये, कोसळतीये, हे वातावरण तयार झालं. प्रकाश आंबेडकरांना तेच करायचं होतं. आधी बोलणी केली नसती त्यांनी, आधी जर तुम्हाला गुंगवत ठेवलं नसतं, आधी जर तुम्हाला चुत्तिया बनवलं नसतं, तर तुम्ही भाषाच केली नसती आंबेडकरांची. पहिल्या दिवसापासून गृहीत धरलं असतं आणि पहिल्या दिवसापासून टीका केली असती, याच संजयने टीका केली असती, हा आंबेडकर नाही आले आमच्या बरोबर याचा आम्हाला आश्चर्य नाही, ते भाजपची बी टीम आहे हे जगाला माहिती आहे, एम I am आणि आंबेडकरांचं एकच उद्दिष्ट आहे भाजपाला मदत करणं, असं तो बोलला होता, बोलला असता. त्याच्याऐवजी बहुतेक प्रकाश आंबेडकरांनी त्याला चुतिया बनवलेलं दिसतंय, त्यामुळे तो पहिल्या दिवसापासून स्टेटमेंट बदलत राहिला. प्रकाश आंबेडकर जे काय करतील त्याचं समर्थन करत राहिला. ते मिटिंगला नाही आले, नाही मिटिंगला आले नाही म्हणून काय बिघडलो, ते आमच्या बरोबरच आहेत, ठीक आहे. त्यांनी इतके मागितले, अहो मागताना सगळेच मागतात म्हणून काय तेवढे मिळतात असं नाही, शेवटी महाआघाडीमध्ये एकमेकाशी सांभाळून घ्यावंच लागणार आहे, हे पण तोच बोलला. त्यांनी जवळजवळ युती तुटली असं जाहीर केलं सुद्धा आज याला बोलत होता की अजूनही आम्हाला आशा आहे. हे वेडी आशा असते ना, पण हे सोंग घेतलेलं होतं संजयनी. संजयला माहिती होतं की प्रकाश, मी पण त्याला सांगितलं किती वेळा की प्रकाश आंबेडकर तुमच्या हाती लागणार नाही, त्याने सुपारी वाजवत आहेत. एम I am आणि प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पक्षाची बी टीम आहेत, हे तूच शंभर वेळा मला सांगितलंयस, तर तू त्याच्यावर विश्वास कसा ठेवतोयस? ते तुम्हाला दगा देणारच, हे मी पहिल्यापासून सांगत होता. त्यावेळेला तो काही वेळेला असं म्हणाला देखील की त्यांना आम्ही आमच्या जाळ्यात ओढून आमच्या पक्षाच्या आणि महाआघाडीच्या ह्याच्या संदर्भामध्ये काहीतरी कमिटमेंट करायला लावतो, म्हणजे उद्या त्यांना प्रचार करताना पंचायत झाली पाहिजे. मग उद्या ते मोदी शहांच्या विरुद्ध बोलतील, पण आमच्या विरुद्ध बोलताना त्यांची पंचायत होईल, कारण कालपर्यंत तुम्ही आमच्याबरोबर यायला तयार होतात. असं तो गणित मांडत होता. पण त्याच वेळेला तो कबूलही करत होता की अनिल, हे खरं आहे तुझं म्हणणं की आंबेडकरांचा भरोसा नाही आणि आतापर्यंतचा इतिहास प्रकाश आंबेडकरांचा हा दगा देण्याचाच आहे आणि ते पुरोगाम्यांनाच दगा देतात, त्यामुळे ही जी तथाकथित आमची पुरोगामी आघाडी आहे त्याला ते दगा देतील. मग हे जर सगळं होतं तर संजय, तू महाआघाडीच्या इतर नेत्यांना चुतिया का बनवत होतास? दे ना प्रश्नाचं उत्तर. तुला माहिती होतं, पहिल्या दिवसापासून माहिती होतं की प्रकाश आंबेडकर वेगवेगळे बहाणे काढणार, आधी म्हणणार तुमचं वाटप जागा वाटप करणार, मग म्हणणार तुमचं जागा वाटप आम्हाला अन्याय आहे, मग म्हणणार. आता त्यांनी काल जे सांगितलं की तुमची सात नावं द्या काँग्रेसची, आमची शिव सगळ्यात आधी युती कुणाची झाली तुमची, कुणाची झाली? प्रकाश आंबेडकर आणि शिवसेनाच फक्त झाली होती असं तुझं म्हणणं होतं, तू ती घडवून आणली, शिल्पकार वगैरे स्वतःला म्हणून घेत होता. पण तुला ठाकरे आणि आंबेडकरांची युती करताना हा विचार मनात नाही आला की आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीला गृहीत धरतोय. उलट तू त्यांना मूर्ख बनवत गेलास, त्यांच्या डोक्यात हे भिनवत गेला की आंबेडकर माझ्या शब्दाबाहेर नाही, हे तुझे शब्द आहेत, आंबेडकर माझ्या शब्दाबाहेर नाही, ते माझं ऐकते. हे तू फसवत गेलास काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, म्हणजे नाना पटोले आणि वडेट्टीवार आणि हे तुमचे शरद पवार यांना फसवलंस तू. आणि शेवटी जे व्हायचं ते झालं, कारण ते होणारच होतं. आंबेडकर तुमचा घात करणारच होते. आता काय सांगतोस तू की आम्ही आशा सोडली नाही, त्यांना चार जागा दिल्या आम्ही, काय दिल्या? आंबेडकरांना तुम्ही चार नाही अठ्ठेचाळीस पैकी चाळीस दिले असते ना तरी आंबेडकर तुमची युती तोडणारच होते, कारण त्यांना युती तोडणं हाच त्यांचा हेतू होता. एकच दिसतंय, आंबेडकरांनी तुला चुतिया बनवलं, तू चुतिया बनलास, फक्त तूही इतरांना चुतिया बनवलंस, कारण तुला कळलेलं होतं की आंबेडकर तुला चुतिया बनवतायत, असा माझा आरोप आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.